मी माझ्या नंदुबाईसाठी काय काय घेते. सो खूप एक्सायटेड आहे ॲक्च्युली. काहीतरी वेगळं त्या करतात आणि त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं मी सुद्धा करण्याचा प्रयत्न करते. Let's see. अगं वैष्णवी, तू अंड मुद्दामून फोडतीयस काय?
माझ्याकडे 15 रुपये पासून मंगळसूत्र आहे, तर 700-800 रुपयेपर्यंत आहे.
हा ना? पण तसं तुम्ही सजेस्ट करा. आज वैष्णवी करणार आहे अंडा फ्राय. अगं वैष्णवी, तू अंड मुद्दामून फोडतीयस काय? तू खरं फोडतीये का?
मला आवडतं कुकिंग करायला.
अगं वैष्णवी, पण तू लिटरली अंडे फोडतीये. अगं पण
जेव्हापासून माझ्या आईने अगारोचं एक बॉयलर आणले तेव्हापासून माझे काम एकदम सोपे झाले. हे आहे मेजरमेंट कप. ह्याच्यासोबत आपल्याला छोटीशी सुई पण भेटते, ज्याच्याने आपण एगला इथं पोक करू शकतो. त्याचे बेनिफिट आहे की ज्याच्याने आपले अंडे चांगले शिजतात आणि त्याचे आपल्याला सालं काढायला इझी पडतं. जेव्हा अंडे आपण बॉईल करतो नॉर्मल गॅसवर तेव्हा कधी कधी फुटून पण जातं आणि खराब होऊन जातं पाणी. तर इथं असं होणार नाही, ते इथं ठेवल्यावर ते स्टीम होऊन बॉईल्ड होणार एक. तुम्हाला मी आता एक अंडा पोक करून दाखवते. इथं सेंटरला ठेवायचं, थोडासा जोर लावायचा, झालं झालं. आणि इथं असं ठेवून द्यायचं. ह्याच्याने माझे काम सोपे पडतं, कारण माझी एक माया आहे, कुत्री, कुत्री डॉगी डॉगी.
कुत्री. डॉगी.
हां ठीक
ठीक आहे, आवर तू फास्ट, तुला टाइमपास करायला तू.
ठीक आहे. जेव्हापासून माझ्याजवळ डॉग आले आहे, माया नाव आहे तिचं, तिने पिल्ले दिलेत, तर तेव्हापासून मला रोज अंडे द्यावं लागतं आणि माझी मम्मी मला गॅसला हात लावू देत नाही, म्हणून आता हे माझं इझी झाले काम. एक बेनिफिट आहे, बोलू तर, अरे बोलू तर दे.
काय? अच्छा बोल बोल. काय?
एक बेनिफिट आहे, त्याच्याने आपला टाईम सेव्ह पण होतो आणि लवकर एक बॉईल होता. ह्या ट्रान्सपरंट लीडमुळं मला अंडे बघता पण येते, शिजत आहे का नाही, पाणी सुकलं तर मला कळून जाते की अंडे बॉईल झाले.
हां,
हा जो बटन आहे त्याला एकदा ऑन करायचं, जेव्हा पाणी सुकून जाते तेव्हा ऑटोमॅटिक बंद होऊन जातं आणि आपले तेव्हा अंडे शिजलेले असतात.
गो.
अजून एक आहे, ह्याच्यामध्ये आपण पोच एग पण बनवू शकतो, ज्याच्याने आपण इथं व्हेजिटेबल बॉईल करू शकतो आणि इथं पोच एग बनवू शकतो. पण माझी मम्मी काय आता बनवू देणार नाही, म्हणून मी तुम्हाला थोड्या दिवसांनी दाखवते. हे आहे भैरव, माझ्या मायाचे पिल्ले, तो पण बघतोय बॉईल कसे होत आहे.
<laughs> अशा प्रकारे आपले अंडे आता बॉईल झालेले आहे, हे बघा.
एग बॉईल तर झाले होते, पण एग पिलिंग करण्यासाठी मीच घेतलं, कारण की खूप जास्त गरम असतं हे आणि मला वाटतं की वैष्णवीला भाजेल. तर त्यानंतर सगळे एग्स तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित झालेले आहे. खरं तर अंडा करी करायचा हा आमचा आजचा बेत होता, पण म्हटलं नको जाऊ दे, आपण अंडा फ्राय खाऊया. सकाळची पनीरची भाजी आणि भाकरी होतीच. त्यानंतर तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त एग झालेले. तर अशा पद्धतीने बऱ्याच गोष्टी तुम्ही करू शकताय. तर अगारोचा एग बॉयलर वर्थ it आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करा.
नाही गेम.
काल जसं मी घरी गेले ना, तर शिवचरण फक्त म्हणलं मला दादाकडे जायचं, दादाकडे जायचं झोपीतून.
हा. आम्हाला पण शिव, हो ना, शिवची एवढी मजा वाटली. आम्ही रात्री रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही हसत होतो. शिव कसा मस्त मजा करत होता काल.
आणि खरं तर एवढं कम्फर्टेबल व्हायचं कारण एकच की ह्यांनी जे रिलेशन बनवलंय की काय सांगू तुम्हाला.
नाही नाही, मी सांगितलं की तू आता आजपासून ही ताई, मी दादा आणि ही
ताई आणि
आणि माझ्या
तुझी वहिनी. हा, ही वहिनी.
दादा, मम्मा, मी वहिनी, मी वहिनी, माझी ननंदबाई.
हा, हाय.
<laughs> तर खरं तर मी एवढी कम्फर्टेबल तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दिसलं याचं कारण एकमेव हेच की दादा आणि वहिनी हे माझं आता हक्काचं घर झालेलं आहे नाशिकमध्ये.
दादा आणि वहिनी.
मी कधी पण येऊ शकते.
कधी येऊ शकते आणि किती दिवसही राहू शकते.
<laughs> ओके, चलो. हा, तू ताई आहे. हाय, हॅलो भावना, मला खूप छान वाटलं.
Hi, oh my God, hi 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 ma'am.
मी जो व्हिडिओ बघितला ना सकाळी तुझा, सो माझ्या डोळ्यात पण पाणी आलं अक्षरशः.
हो,
माहिती म्हणजे किती ते.
I go ma'am. नाही नाही, तुम्ही माझ्यासाठी वेळ काढून व्हिडिओ बनवला. Thank you so much, thank you.
नाही नाही, it's okay. तुम्ही आहे तर मी आहे ॲक्च्युली.
मी खूप खूप खुश आहे. <laughs> नाही नाही, सिरियसली, आज तुम्ही दिवस बनवला माझा माहिती, सिरियसली.
हां, म्हणजे तुम्ही बघताय म्हणून मी आहे. आणि सेम इयर हा, म्हणजे मी सुद्धा इतकी खुश.
मी सगळ्यांना दाखवत फिरते तो व्हिडिओ.
मी तो व्हिडिओ मी इतक्या जणांना फॉरवर्ड केला माझ्या फॅमिलीमध्ये की लिटरली माझा दिवस म्हणजे बनवला ह्या व्हिडिओने. इतका छान.
नाही नाही, सिरियसली मॅम, तुमचे सगळे म्हणजे माझी मम्मी, काकू वगैरे सगळ्या फॉलो करतात तुम्हाला, तर एवढे खुश होत्या, त्यांना विश्वासच बसत नव्हता. <laughs> मी सगळ्यांना Brag करणार आहे आता, तुम्ही माझ्यासाठी व्हिडिओ बनवला म्हणून.
Thank you. <laughs> Please please, thank you, thank you.
Thank you so much.
आणि माझ्याकडनं पण सगळ्यांना thank you सांगा की तुम्ही सगळे व्हिडिओ बघता माझं.
हो हो हो, नक्की नक्की.
आम्ही आता जुना नाशिक या ठिकाणी आलो आहे आणि मी चक्क इथे 100-100 रुपयाच्या साड्या बघितल्या. वाव. भरपूर असे ब्लाऊजचे प्रकार.
आणि नाशिकमध्ये हे इथे चांगलं मिळतं, मानकर बॅग हाऊस.
ओके. तर मंडळी, आता वहिनी आम्हाला घेऊन आलेल्या आहेत कानाडा मार्केट लेन ना.
हो, कानडा मारुती लेन.
हां, तिथे सगळंच होलसेलमध्ये भेटतंय. तर बघूया आता मी माझ्या नंदुबाईसाठी काय काय घेते. सो खूप एक्सायटेड आहे ॲक्च्युली. काहीतरी वेगळं त्या करतायत आणि त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं मी सुद्धा करण्याचा प्रयत्न करते. Let's see.
आता मी फर्स्ट टाइम एव्हर अशा एका शॉपमध्ये आले जिथे आपल्याला इतक्या प्रमाणामध्ये कॉस्मेटिक, ज्वेलरी सगळं काही भेटणार आहे.
हे पण केले का? नाही.
शिवा शांत.
क्या नहीं, तू नहीं है क्या?
मोबाईल आता माझा नंबर पण घ्या.
वाव, खूप साऱ्या गोष्टी आहेत.
तुम्हाला काय काय पाहिजे?
मला ना आता विषय काय आहे, मी तुम्हाला एकदम स्पष्ट
ठीक है, आज मैं आया इधर.
हा.
सांगते. एक बुटीक स्टार्ट करते आहे माझी नणंदबाई, तर आता ते तर टेलरिंगचं करणार आहे, पण मला असं वाटतं की एखादी बाई आली तर तिला कसं अट्रॅक्ट झाले पाहिजे नाही का, थोडासा टाइम स्पेंड करून त्यांनी
हाँ, देखो देखो. हाँ.
इकडनं पण घे म्हणजे मम्मीला.
सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजे.
हा
आणि ते नेल पॉलिश असू दे किंवा मुलांचे हेअर क्लिप्स वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत.
हा, म्हणजे लेडीज आल्यानंतर काही ना काही बघते, काही ना काही घेणार.
हा, लेडीज तुम्ही सजेस्ट करा तुमच्या यानं की आपण काय, आणि स्पेशली ते गाव आहे, गावाला कोकणात आहे, तर ते असं खूप जास्त हेवी तर कोणी वेअर नाही करणार.
कुठलं गाव? बस, म्हणजे मीडियम रेंज वगैरे.
हा, मीडियम रेंजमध्ये त्यांना पण परवडलं पाहिजे आणि बिझनेस पण झाला पाहिजे.
ठीक आहे ना.
त्यांना जर आयडिया आली की हे सगळं आपल्या इथे पण चालतंय, तर मग आपण बल्कमध्ये सामान घेऊ.
माझ्याकडे 15 रुपये पासून मंगळसूत्र आहे तर 700-800 रुपयेपर्यंत आहे.
हा ना, पण तसं तुम्ही सजेस्ट करा, म्हणजे बजेट सांगू त्यांना मी. एक 5,000च्या आत सामान घ्यायचंय मला.
हाँ, काही नाही.
तुम्ही मला बजेट सांगता ना, तेवढ्या याच्यात बसून देते मी सगळं, आहे की नाही?
हा, सगळं.
त्या पण दुसऱ्या ताई आपल्या.
हा.
<laughs>
ते तिकडे मंगळसूत्र आहेत ते.
हा, कट कर.
आता तुमचं कसं
तर खरेदीची सुरुवात मी सर्वात आधी मंगळसूत्रापासून केली. जवळपास मी बरेच व्हरायटीचे मंगळसूत्र घेतले. मला स्वतःसाठी सुद्धा आवडले होते, पण मी विचार केला स्वतः ज्यावेळेस आपण ताईला देऊ तर पहिला कस्टमर आपणच हो, या हिशोबाने पण मी काही मंगळसूत्र घेतले आहेत. तर असा माझा काहीसा प्लॅन होता. तर एक गोष्ट मला मात्र कळाली की ज्यावेळेस आपण मंगळसूत्र होलसेलमध्ये घेतो, एकतर 3, एकतर 6, एकतर 12 अशा आकड्यामध्येच घ्यायचा असतो.
हे पण चालेल, पण
म्हणजे हा शुभ आकडा असतो असं काहीतरी त्या मला सांगत होत्या.
लबुबूचे असेल की.
म्हणजे ते नाही जाणार, प्राईस नाही जाणार तसं.
हा 72 रुपयाला पूर्ण डझन, 6 रुपये पीस, 10 रुपये सेलिंगला आहे.
पूर्ण डब्बा आहे.
ते पण सेम रेट आहे. हा 60 रुपये, हा पण 5ला पडतो, 10 रुपये. हा पण
तुम्ही लिहून द्या मला खरेदी प्राईस, मी सगळं टाकून देईल.
हा,
मला वाटते बास झाले आता.
हे पण घेता येईल 10 रुपये.
अजून
अजून हे पर्स पण येतात आता.
ते फंकी हेअर किंवा ते डोनट वगैरे ते
पर्स वगैरे काही नको.
थोडं थोडं देते
हा.
तुझ्या इकडे जाण्याचे नाही.
हा,
एव्हिल आय घालतात ना.
तुम्ही नाही
नाही असू दे, मला म्हटलं
तुम्हाला नाही.
थंबनेल साठी पाहिजे ना.
काय आंटी म्हणते आम्ही.
तुम्हाला जर का ताई म्हणायचं असेल तर तुम्हाला असं राहावं लागेल, तर मी ताई.
नाही तर मी यांना कसं मावशी, कसं बाकीच्या कशी मावशी म्हणते.
बरं, मला हे एक भारी वाटलं. हे काय हो? हे काय?
चांगलं आहे पण ठीक आहे.
हे काय?
गजरा.
हे वाव, मस्त आहे.
केसांचंच आहे ना?
हे कसं दिलं?
हे घे.
आणि लावायचं कसं पण हे?
कसं लावता असं राऊंड मध्ये?
म्हणजे असं असं वरून की असं खालून?
काय? नाही नाही, ते बॉबी पिन ना असं असं व्यवस्थित असं अटॅच करतात.
अच्छा.
ए भारी आहे. 10 रुपयाला पीस आहे का? 1, 2, 3, 4.
10 पीस आहे.
हां, हे देऊन टाका एक.
हे घे.
ए वैष्णवी,
वैष्णवी, वैष्णवी थांब बेटा, आपल्याला हे करायचंय.
हे उचलून कसे नेणार आहेस गावाकडं? जर चांगलं झालं की मग वेगळं करता येते.
म्हणजे दुकान छोटं आहे का?
हा, आता मी नाही बघितलंय, बट जे काय असेल ते असेल, ते करूया ॲडजस्ट.
ठीक.
सुंदर तर आहे.
मार्कर देऊ?
नाही टाकले.
हां, आपले विक्रीचे रेट टाकले.
हा.
हां, ठीक आहे, मग काही हरकत नाही.
पण त्यांना सांगून ठेवू, कारण की ते त्यांना पुढे सांगता आलं पाहिजे.
बाळा तू उठ ना.
तुम्ही बिल पण द्या आणि त्याच्यावरती क्रॉस ते राऊंड म्हटलीस ना तू तसं की
हा, कितीला विकायचं ते.
तू याच्यावर रेट टाकला का?
सेलिंग.
त्याच्यावर आपलं टाकलं तरी विक्रीचं बाकी.
20 rupees off.
तर त्याच्यावर तू ज्याच्यावर नाही विक्रीचा रेट टाकलाय मला देत जा वस्तू.
ते व्हाईट कलरचं राहू दे, मल्टी कलरचं दे म्हणजे.
वाईट नको.
हां, व्हाईट.
हे बघ, हे तुम्हाला 50 रुपये पडलं आहे. हां, हे 120 रुपये ठेवलेलं आहे विक्री
मी तिथे माझे एक काढून ठेवलं विक्टोरिया.
हे तुम्ही जे सर्कल आहे ते सेल करायचं आहे.
शकता तुम्ही. हां, तो सेलिंग रेट आहे तुमचा, त्याच्या 10-20 रुपये कमी करायचे देताना असं.
हां, ओके.
आता हे बघा, हे 10.5 रुपयाला पडलं, हे सर्कल 30 रुपीज केलेलं आहे.
हां
तुम्ही लास्ट आहे ना 20 रुपीजपर्यंत याला देऊ शकता.
हां.
हां, 30 रुपये सांगितलं गिऱ्हाईकाने, सांगितलं 3 पीस पाहिजे तर बाबा 5 रुपये कमी दे, असं त्या हिशोबाने देऊ शकता. आता हे बघा, हा रबर जो आहे हा 3 रुपये पडला तुम्हाला, 5 रुपये सेलिंग करायची. म्हणजे काय, लवकर विकलं जाईल तर गिऱ्हाईक येईल.
चल.
आता 5 रुपये सांगितले ना तर 2 पीस 3 पीस गिऱ्हाईक येईल. अगर रेट व्यवस्थित ठेवले तर माल लवकर विकला जाईल तुमचा असं.
बरोबर.
हे पण आहे ना?
हे आता तिने घेतलं, काय करू मी ह्याचं?
हा.
ते राहू दे.
आता हे टॉप,
सगळं तिने ते BTS lover type घेतलंय.
हे बघ, आता हे टॉप्स आहे, तुम्हाला 4 रुपये जोडी पडते फक्त.
हां हां हां
हां, हे 10 रुपये जोडी विकायची.
हां.
हे असा माल आहे ना, म्हणजे ॲक्च्युअल 4 रुपये 3 रुपयाला कुठंच भेटत नाही.
तिकडे ती ताई.
हां, आम्ही होलसेलचं काम करतो म्हणून आमच्याकडे
हां
राऊंड मध्येच करू 10.
मिळेल या रेटमध्ये, नाही तर 7 आणि 8 रुपयाच्या खाली
हां.
ताई, हे ह्या पॅकेट,
कोणाच होलसेल रेटमध्ये मिळत नाही.
काय किती आहे त्याचं बॅग बघू.
ही पॅकेटची प्राइस काय आहे?
हां, 252 रुपयाला बॉक्स आहे 4 डझनचा पडेल तुम्हाला 63 रुपये डझन, 5.25 रुपयाला पडेल, 10 रुपये विक्री करायची.
हे थोडे ब्राईट कलर आहेत, ते आपण घेतले ते एक शेड लाईट आहेत ना, म्हणजे एक डार्क एक लाईट आपण.
ॲडजस्टमेंट आहे प्रत्येकाला.
ओके.
हां, हे बघा, हे जे आहेत ना,
हां हां. मला काय वाटतंय की आता हे सगळं बघून ना, मी आता एक यूट्यूबर आहे, ठीक आहे, तरीसुद्धा माझी इच्छा झाली की मी घरात बसून हे सगळं करू शकते. तर मग माझ्या ऑडियन्सला सुद्धा तुम्ही ते सांगा की जर त्यांना घरी बसून जर असा काही बिझनेस करायचा असेल तर किती रुपयाची इन्व्हेस्टमेंट पाहिजे आपल्याला?
हां, तुम्हाला हा जो बिझनेस आहे 5,000 रुपयापासून तुम्ही सुरुवात करू शकता. आमच्याकडं 5 रुपयेपासून 3 रुपयेपासून वस्तू आहे, 500 रुपयेपर्यंत वस्तू आहे. तुम्ही 5,000मध्ये घर बसल्या हा बिझनेस करू शकता, ऑनलाईन पण बिझनेस करू शकता. आणि हा जो माल आहे, आमचे नंबर आहेत, तुम्हाला घर बसल्या आम्ही माल पण पुरवू शकतो. जिथं तुमचं असेल आम्ही पाठवून देऊ तिथं. असं.
म्हणजे ऑल ओव्हर कुठे पण?
ऑल ओव्हर कुठेही, ऑल ओव्हर कुठेही व्हिडिओ कॉलिंगवर माल दाखवून देऊ, तोच माल मिळेल जो तुम्हाला दाखवलं जाईल असं.
ठीक आहे. तर मंडळी, तुम्ही महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर कुठेही असाल तर ह्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तुम्ही ह्या दादांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मी आले होते फक्त थोड्या गोष्टी घेण्यासाठी, पण मी एवढं काही घेतलं आहे कारण मी इतकी इम्प्रेस झाले ना की क्वालिटी पण छान आहे, प्लस व्हरायटी तर भन्नाट आहे. हे ज्यांच्यासाठी मी घेतलं आहे ना त्यांचं नाव स्वाती आहे. ठीक आहे. तर जे आता तुम्ही मला बोललात ना सेम तिथे बोला.
हा, स्वाती बाबा लवकर लवकर सेल होऊ दे लवकर इकडे या.
हां, ओके. तर स्वातीताई, हे तुमच्यासाठी ॲक्च्युली सरप्राईज आहे माझ्याचकडनं. मी नम्रता आणि शॉपचं नाव पण नम्रता आहे, तर तुमच्यासाठी या मॅम काय सांगताय बघा.
मी माझ्या शॉपमधून चांगलासा माल दिला आहे, पण लवकर तुमचा माल सगळा सेल व्हावा आणि लवकर आमच्या नाशिकला पुन्हा आमच्या नम्रता शॉपला तुम्ही व्हिजिट द्यावी आणि देवाच्या कृपेने सगळा माल लवकर सेल होणार आहे.
Thank you, thank you so much. भेटूया लवकरच.
वस्तू घेत असताना ना बजेट क्रॉस होतं हे माझ्या लक्षात आलंच होतं, पण मी विचार केला आता जाऊ दे, जेवढं होईल तेवढं होऊ दे, पण वस्तू मात्र चांगल्याच घ्यायच्या. तर 5000चा बजेट होता, तर माझा ऑलमोस्ट बिल झालं होतं 9793 रुपये.
दुकानाच्या
बाहेर पडायला 10 वाजले होते आणि घरी जायला आम्हाला लेटच होणार होतं. तर दादा बोलले की एक काम कर, तू जेवूनच जा. पण खरं सांगू का, तर घरी स्वयंपाक केलेला होता, पण त्यांनी इतका आग्रह केला की आम्ही जेवायला गेलो आणि इतकं छान जेवण त्यांनी ऑर्डर केलं
नाही, तिने मला सांगितलं मला पीस कमी द्या.
हां, मग चालतंय.
होतं. तर
बाळा, तेवढं भात खाशील का? आधीच सांग.
तिथूनच घेतलंय.
हा, भात खाऊन.
खाशील ना बाळा? हां, वायाला घालवायचं नाही ताटातलं काहीच.
ना ना.
नंतर इकडे पण घे. तुम्ही काहीच नाही घेतलं भात?
मी एक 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 घेईन. मी प्लेट पण आज मोठी घेतली.
असं का? म्हणजे तुमचं असं आहे का की ताटात खूप जास्त असलं की जेवण जात नाही?
हा हा हा.
Same same same. ते लिटरली भात छान आहे, पांढरा दिसतोय पण तो वेगळाच आहे चव त्याची.
हो.
म्हणजे स्पायसी नसतं पण फ्लेवर्स असतात.
हा, कुठला बिर्याणी हा?
बिल्लू पुलाव.
बिल्लू पुलाव.
बिल्लू पुलाव. वाव, मस्त भात येतो.
फक्त नणंदबाईच्या चेहऱ्यावरती एक छोटीशी स्माईल बघण्यासाठी मी हे सगळा उपक्रम केलेला आहे. Let's see त्यांचे रिॲक्शन काय असतात. येणाऱ्या 2-3 दिवसाच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.